नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या जाणाऱ्या पहिल्या वनडेत कोण मारणार बाजी, तसेच सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार याचा पूर्ण आढावा आपल्या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड असा सामना आज खेळवला जाणार आहे. इंग्लंडला पराभूत करण्यासाठी टीम इंडिया रोहितच्या नेतृत्वात मैदानावर उतरणार आहे. दुसरीकडे इंग्रज देखील बटलरच्या नेतृत्वाखाली भारताविरुद्ध दोन हात करण्यासाठी तयार आहे. दोनही संघाची ताकद ही फलंदाजी आहे. त्यामुळे मैदानावर चौकार षटकारांचा पाऊस चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. चाहत्यांनो, बुमराह आणि सिराज या दोघांपैकी तुमचा आवडता गोलंदाज कोणता ते आम्हाला कमेंट करून सांगा. आजचा सामना लंडनच्या ऐतिहासिक मैदानावर होणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता खेळवला जाणार आहे. त्यामुळे आजच्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात कोण कोणाला पराभूत करणार ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते भारतीय संघ विजयाने मालिकेची सुरुवात करेल का ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.